एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
उद्धव ठाकरेंवरील टीकेला भास्कर जाधवांकडून प्रत्युत्तर. एकट्या पक्षाकडून गर्दी होणार नाही हे माहिती असल्यानं सगळे पक्ष एकत्र आले. मंत्री आशिष शेलारांचा ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यावर टोला. पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस शेतकऱ्यांच्या प्रश्नानं गाजला. लोणीकरांच्या वक्तव्यावरून आक्रमक नाना पटोलेंचा अध्यक्षांसमोरील राजदंडाला स्पर्श. एक दिवसासाठी निलंबन, विरोधकांचा कामकाजावर बहिष्कार. रोज निलंबित केलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांचा अपमान सहन करणार नाही. लोणीकरांनी माफी मागावी. निलंबनानंतर पटोले ठाम, तर आव्हाडांकडून पटोलेंचं समर्थन. भाजपा प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाण यांच्या नावाची अधिकृत घोषणा. देवेंद्र फडणवीसांसह भाजपचे सर्वच बडे नेते आणि मंत्री उपस्थित. भाजपचं जोरदार शक्तीप्रदर्शन. पुण्यातील कॅम्प परिसरामध्ये निर्माणाधीन इमारतीचा स्लॅब कोसळला. दुर्घटनेमध्ये एकाचा मृत्यू तर तीन जण जखमी. वारी दरम्यान कुठल्याही कारणानं वारकऱ्याचा मृत्यू झाल्यास सरकारकडून चार लाखांची मदत मिळणार. साठ टक्क्याहून अधिक अपंगत्व आल्यास अडीच लाख, तर त्यापेक्षा कमी अपंगत्व आल्यास चौऱ्याहत्तर हजारांची मदत मिळणार. हिमाचल प्रदेशमधील मंडीमध्ये चार ठिकाणी ढगफुटी, एकाचा मृत्यू, तेराहून अधिक लोक अडकल्याचं वृत्त. अनेक जण बेपत्ता, तर घरं आणि वाहनही वाहून गेली. उत्तराखंडच्या पौडीमध्ये संपूर्ण डोंगर खचला. कोटद्वार, बद्रीनाथ आणि यमुनोत्री मार्ग बंद. महाराष्ट्रामधले दोनशे पर्यटक अडकल्याची माहिती. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या महाराष्ट्रामधील पर्यटकांशी उपमुख्यमंत्री शिंदेंचा संवाद. उत्तराखंड प्रशासनाच्या संपर्कात, शक्य ती सर्व मदत पोहोचवू, शिंदेंची ग्वाही. बंगळुरू चेंगराचेंगरी दुर्घटनेला आरसीबी जबाबदार. केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाचा प्रथमदर्शनी अहवाल, तर बंगळुरू पोलीस प्रशासनाला क्लीन चिट.